मी Suvarna, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण करत आहोत बारीक रवा आहे, त्या रव्याची उकड काढून आपण मोदक करत आहोत. गौरी गणपती आता जवळ सण आलेला आहे, मग गणपतीसाठी अशा पद्धतीनं तुम्ही मोदक जरूर करा. आपण तांदळाची उकड काढतो, पण आज आपण जो बारीक रवा आहे त्या रव्याची उकड काढणार आहोत आणि त्याचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक खूप छान होतात, अजिबात फसत नाही. तांदळाचे मोदक बऱ्याच वेळेला आपले फसतात, पण हे मोदक अतिशय छान असे होतात. कोणीही हे मोदक करू शकता, असे मोदक आहेत. मग चला ते मोदक कसे करायचे ते पहा. पहा, एक वाटी शीक भरून आपण हे ओलं खोबरं खवणून घेतलेलं आहे, पाऊण वाटी गूळ आहे, तीळ आणि खसखस घेतलेला आहे आणि सोबत वेलचीही आपली आहे. आपण तापत ठेवलेले आहे, याच्यात तीळ, खसखस आणि वेलची घालत आहोत. हे प्रथम आपण गरम करून घेत आहे. हे गरम झाल्यानंतर आपण यातली वेलची बाजूला काढून घेत आहोत. आणि वेलची आपण पहा, तीळ आपले भाजलेले आहेत. याच्यातली वेलची आहे, ही वेलची मी बाजूला काढून घेते. पहा, ही आपण वेलची घेतलेली आहे, ही वेलची आपण सोलून बारीक करणार आहोत. तीळ खसखस आपलं छान असं भाजलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये गॅस बंद करणार आहोत आणि गूळ घालत आहोत. पहा, हा गूळ आपण वितळवून घेत आहोत. याच्यात एक चमचा आपण तूप घालत आहे. एक चमचा आपण हे तूप घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सारण केलं की खूप छान लागतं सारण हे मोदक. पहा, आपली आपला जो गूळ आहे तो वितळण्याची प्रोसेस चालू आहे. पहा, तुम्हाला दिसत असेल गूळ आपला पूर्णतः वितळलेला आहे. आता आपण जे खोबरं घेतलेलं आहे खवणून ते घालत आहोत. गॅस आपण लोच ठेवलेला आहे. आपण जेव्हा गूळ वितळून घेतो तुपामध्ये तेव्हा आपलं जे सारण आहे ते खराब होत नाही, मोदक सुद्धा आपले चांगले राहतात आणि टेस्टी खूप छान असे लागतात. आता याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट घातलात तरी चालेल, आवडत असेल तर. नारळ ओला असेल तर त्यातलं पाणी आटावं लागतं ना, जास्त ओलसर सुद्धा मग ते चांगलं लागत नाही ना सारण, आणि जास्ती कोरडं सुद्धा सारण चांगलं लागत नाही. पहा, आपलं सारण तयार झालेलं आहे. जवळपास आपल्याला पाच मिनिट लागलेले आहेत. पहा, आपण गॅस बंद करणार आहोत. आपण आता ही वेलची घातलेली आहे यावेळेस, म्हणजे स्वाद छान असा येतो. सारण आपलं हे गरमच आहे, कढईसुद्धा आपली गरम आहे. याच्यात वेलचीचा स्वाद मग छान असा लागतो. वेलचीचा स्वाद उडून जात नाही, त्यामुळे वेलची ही अगदी शेवटीच घालायची आहे. पहा, आता आपलं हे सारण आहे आपण एका ह्या ताटात काढून घेऊया, म्हणजे लवकर थंड होईल. आणि याच कढईमध्ये कढई धुवून टाकून आपण उकड काढणार आहोत. आपण आता एक वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे, याची उकड काढत आहोत. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. एक वाटी रवा आहे, आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत या वाटीने मोजून. एक वाटी रवासाठी दीड वाटी पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा आपण तूप घालत आहोत. पहा, पाणी आपलं उकळलेलं आहे. गॅस आता स्लो करायचा आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये आपण हा रवा घालत आहोत. एकसारखा हलवायचा आहे रवा ओतत असताना. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. आता रवा तुम्ही ज्या वाटीने घेतला त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, रवा आपला कधी गव्हाचा असतो कधी मक्याचा असतो, त्याच्यामुळे दीड वाटी पाणी किंवा पावणे दोन वाटी पाणी याला पुरेसं असतं. पाहूया आपला रवा झाला का. पहा, छान असं झालेला आहे. उकड परफेक्ट झालेली आहे. आपला रवा अगदी व्यवस्थित आहे. मक्याचा रवा असेल तर पाणी जास्त लागतं. गॅस आपण आता बंद करत आहोत. दोन मिनिट आपण उकडी अशीच झाकून ठेवूया, त्याच्यानंतर थंड करायचं आहे. पहा, ही उकड आपण आता ताटात काढून घेत आहोत, परातीमध्ये एका काढून घेत आहोत आणि हे मळून घेत आहोत. थोडी गरम असतानाच आपल्याला हे मळायचे आहे. तुम्हाला जर मळता येत नसेल हाताने तर काय करायचं, आपण प्लास्टिक पिशवी घ्यायची आणि पिशवीमध्ये गोळा ठेवायचा आहे आणि त्याने जरी मळला तरी चालेल, पिशवीत गोळा ठेवून. अगदी थोडंसं मी तूप लावून घेते, तूप किंवा तेल. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो ना, अगदी त्याप्रमाणे पीठ मळायचं आहे. जेवढं आपण हे मळून घेऊ तेवढं पीठ हे आपलं अगदीच मऊ असं होतं आणि मोदक आपले छान दिसतात. मग दिसायला हे अगदी नाजूक असे दिसतात. पहा, याचे आपण आता हे गोळे करून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण गोळे करत आहोत.
एक वाटी रव्याचे अगदी चौदा ते पंधरा आपले मोदक अगदी सहज होतात. छोटे म्हटलात तर एकवीस मोदक अगदी आपले सहज होईल. आपण मोठे मोठे केलेले आहेत. पहा, आपण आता हा एक गोळा घेत आहोत आणि याच्या आपण आता वाटी करत आहोत. पहा, अगदी थोडंसं नकळत पाणी हाताला लावायचं आहे. मोदकासाठी पारी करत असताना दोन्ही हाताचे अंगठे बरोबर त्या पारीच्या मध्ये घ्यायचे आहेत आणि बाकीचे बाहेरची जी बोटं आहेत ते आपले बाहेर राहतील. आणि पहा, अशा पद्धतीने गोल गोल फिरवत अंगठ्याने प्रेस करत करत आपण ही वाटी तयार करत आहोत. पहा, छान अशी आपली वाटी म्हणजे तयार होते. याच्यात आपण आता सारण भरणार आहोत. तांदळाच्या पिठाची मोडते पण याची मोडत वगैरे अजिबात नाही. आपण हवी तेवढी पातळ करू शकतो. किती छान अगदी सुरेख अशी झाली आहे. पहा, सारण आपलं थंड झालेलं आहे. आपण आता याच्यात हे सारण भरत आहोत. सारण आपण भरलेलं आहे. थोडंसं आपण पाणी लावून घेत आहोत आणि पहा अशा पद्धतीनं आपण या कडा आहेत ना अशा दाबून घेत आहोत. पहा, याच्यानंतर अंगठानी बोट याच्यामध्ये पहा आपण असं पहा किती सुरेख असा आपला मोदक तयार झालेला आहे. आपल्याला जर शिरा हवे असतील तर पहा अशा पद्धतीने प्रेस केला की ते अजून उठावदार दिसतात छान अशा कळ्याच्या, किंवा तसाच ठेवला तरीही चालेल. पहा, अशा पद्धतीने आपण सगळे मोदक आता करून घेत आहोत. हे आपण आता मोदक पात्रात ठेवत आहोत. मला अनेक दाखवते कशा पद्धतीनं करायचा. आपण या गोळ्या कापूनच घेतलेल्या आहेत. अशीच गोळी आपल्याला ठेवायची आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे.
पहा, लगेच वाटी बनते याची. हाताला पाणी लावतच वाटी बनवायची आहे, तेल लावायची आवश्यकता नाही. अगदी थोडं थोडं पाणी घ्या, आवश्यक असेल तरच पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. मला वाटी पातळ करता येते. पहा, हवं तेवढं तुम्ही सारण याच्यात घालू शकता.
पहा, आपणाला मोदकाला हव्या तेवढ्या अगदी कळ्या अगदी सहज आपण पाडू शकतो. फारस याला कष्ट लागत नाही, सहज अगदी सहज हे मोदक होतात.
पहा, अगदी सुरेख झालेला आहे. कळी आपण अजून उठावदार करू शकतो याला अशा पद्धतीने. सगळे मोदक आता मी अशा पद्धतीने करून घेते. पहा, आपल्याला लाटूनही करता येते. पहा, आपण गोळा कापून घेतलेला आहे. हा आज गोळा आपण असा प्रेस करत आहोत. पहा, पहा पोळपाटाला अजिबात चिकटत नाही, लाटूनही पटपट होतात असे.
पहा, लाटून सुद्धा अगदी खूप सुरेख असा होतो. जेवढा तुम्हाला हवा आहे तेवढा आपण अगदी पातळ लाटू शकतो. आता याच्यात आपण हे सारण भरत आहोत. पहा पहा सारण भरून झालेलं आहे आपलं. आता हाताला थोडंसं पाणी लावून घेत आहे. पहा, अगदी थोडंसं ओलसर करायचं आहे फक्त हात. आणि पहा, अशा पद्धतीने आपण याच्या कळ्या पाडत आहोत. अगदी सहज याच्या कळ्या पडतात. हव्या तेवढ्या कळ्या आपणाला पाडता येतात. अगदी जवळजवळ जेवढ्या कळ्या पाडाल तेवढ्या जास्त कळ्या पडतात, लांब कळ्या पाडला तर कमी पडतात. पण मोदक आपणाला हवे तसे अगदी करता येतात. पहा, अंगठा आणि बोट या दोन्हीच्या मधोमध अशा पद्धतीने आपण पकडायचं आहे आणि फक्त वरती प्रेस करत करत हळूहळू जायचं आहे. म्हणजे वरती पीठ आपलं अजिबात जास्त येत नाही आणि आकारही छान येतो मोदकाला आणि मोदकही मग छान दिसतात. पहा किती सुरेख झालेला आहे. पहा.
आणखी एक तुम्हाला पहा अशा पद्धतीनं पारी लाटून दाखवते. पहा अगदी सहज पारी लाटली जाते. याला तेल, तूप, पाणी काहीच लावावं लागत नाही, अजिबात पोळपाटाला चिकटत नाही. तीच प्रोसेस आहे. आता याच्यात आपण हे सारण भरत आहोत. हाताला पाणी लावलेलं आहे, फक्त हात ओलसर केलेला आहे आणि जवळजवळ अशा आपण ह्या कळ्या पाडून घेत आहोत. पहा सुरेख झालेला आहे ना मोदक. अशा प्रकारे सगळे मोदक आता मी करून घेत आहे आणि आपण आता हे उकडण्यासाठी ठेवणार आहोत. पहा आपले सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. आपण आता गॅसवर पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपण आता हे वाफवण्यासाठी ठेवत आहोत. पहा किती सुरेख झालेले आहेत, सुंदर आहेत आणि आकर्षक सुद्धा आहेत. या पातेल्यातील पाणी पहा उकळलेलं आहे. आता गॅस थोडासा मीडियम करायचा आहे. त्याच्यावर आपण हे मोदक पात्र ठेवलेलं आहे, याच्यावर आपण आता झाकण ठेवत आहोत. सात ते आठ मिनिट आपल्याला लागतील मोदक उकडण्यासाठी. जवळपास आपणाला सात मिनिट झालेले आहे. आपण आता याचं झाकण काढूया आणि पाहूया आपले मोदक उकडलेले आहेत का. पहा किती छान, पहा कसे उकडले आहेत, किती छान आहेत, सुरेख आहेत. कलर तर किती आकर्षक असा आलेला आहे, पहा ना, खूप सुंदर असा दिसत आहे आणि खूप अगदी नाजूक असे दिसत आहेत.
आपले मोदक हे गरम गरम आहेत आणि वरून आपण याच्यावर ही तुपाची धार सोडत आहोत. पहा पहा किती सुरेख सुंदर दिसत आहेत, आकर्षक पण तेवढेच आहेत आणि चवीला तर अप्रतिम असे लागतात. वरून आपण हे तूप सोडलेलं आहे. पहा तुम्ही तुमच्या गणपती बाप्पासाठी असे मोदक जरूर आणि जरूर करा. पहा किती सुंदर झालेले आहेत, चविष्ट पण तेवढेच आहेत, दिसायला पण अप्रतिम असे आहेत. मग नक्कीच आत्ताच्या या गणेश चतुर्थीला गणपतीला असे मोदक जरूर करा आणि कसे झाले हे सांगायला मात्र विसरू नका. अतिशय सोपे आहेत, सोपे आणि सुलभ असे आहेत, पटकन होतात, फारसा वेळ लागत नाही, फसत सुद्धा नाहीत. मग असे मोदक जरूर करा आणि मला सांगा कसे झाले. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेतही राहा आणि आनंदी राहा, उत्साही राहा. धन्यवाद. तोपर्यंत पुढचा एपिसोड पाहायला अजिबात विसरू नका. पहा अगदी अप्रतिम.